वसंत पंचमीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा थाटात, लाखो भक्तांनी अनुभवला याची देही याची डोळा. सांगली जिल्ह्यात GBSचे 9 रुग्ण आढळले. शिर्डीत साई संस्थानच्या 2 कर्मचाऱ्यांची हत्या, एक जखमी, लूटमारीचा संशय तर संशयित ताब्यात. समृद्धीवर चालकाला लागली डुलकी, कुंभमेळ्यातून परतणाऱ्या भाविकांवर काळाचा घाला. राहुल गांधी यांची फटकेबाजी, लोकसभेत विविध मुद्द्यांवरून सरकारवर टीका, सत्ताधारी खासदार संतप्त. गुन्हेगारांच्या 2 टोळ्यांमधील वादात गोळीबार, वाढत्या गुन्हेगारीने रहिवासी त्रस्त, नाशिकची परिस्थिती. पुण्यातून नाशिकला जात असलेल्या एर्टिगा कार चालकाचा खून करून कार लांबवणारे तिथे आरोपी नाशिकमध्ये अटकेत, सराईत गुन्हेगारांची कबुली. अंजली दमानिया, सीएम फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना सेफ झोनमध्ये ठेवायचा प्रयत्न का करताय, सुषमा अंधारेंचा सवाल. राजगुरुनगरमध्ये ॲग्रीस्टॅक योजनेची जनजागृती रॅली, शेतकऱ्यांसाठी फॉर्मर ID card व ID number मिळवण्याची महत्त्वाची सुविधा. महाराष्ट्रातील पीक विमा घोटाळ्याची चौकशी करणार, केंद्रीय कृषी मंत्र्यांचं आश्वासन. महाकुंभमेळ्याबाबत पसरवल्या अफवा, 8 जणांविरोधात गुन्हा दाखल, शेअर करत होते दिशाभूल करणारे व्हिडिओ. महाकुंभातील चेंगराचेंगरीचा मुद्दा लोकसभेत गाजला, अखिलेश यादव यांनी योगी सरकारला घेरलं, राजीनाम्याचीही मागणी केली आहे. मुंबई महापालिकेचा 74,000 कोटींचा अर्थसंकल्प सादर, आगामी अर्थसंकल्पात 14% वाढ. उत्तर प्रदेशात मोठा रेल्वे अपघात, 2 मालगाड्यांची भीषण टक्कर. पुण्यात हिंदू महिलेवर धर्मांतराचा दबाव, लव्ह जिहादचा गंभीर आरोप. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.